असं आपण सांगतात त्याच्यावर निश्चितपणे चौकशी करून कारवाई करण्यात येईल.
तर मंत्री महोदयांना एक सांगायचं की ज्या शेतकऱ्याला मारहाण झाली हा त्या शेताचा मालक नव्हता असं आपण सांगितलं. तो मालक गणेश शेरकर नावाचा शेतकरी होता आणि त्याच्यासोबत त्याचा नातेवाईक वाशीचा भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक होता. जर 100-100 पोलीस येत असतील त्यांनी नातेवाईकाला बोलवायचं नाही का? इथं पक्षात शेतकरी म्हणून बोलायचं, पक्ष म्हणून बोलत नाही मी. जर तुम्ही त्या शेतकऱ्याबरोबर त्यालाही मारलं, त्या नातेवाईकाला, तो आला असेल सोबत, कंपनीचे लोक दमदाटी करतात, स्थानिक गुंड असतात, मग एखाद्या नातेवाईकांना शेतकऱ्यांना जाऊ नये का सोबत तिथं? त्यालाही मारहाण झाली. आणि अध्यक्ष महोदय, माझी एवढीच विनंती आहे की शेतकऱ्यांना आता तुम्ही सांगितलं की दस्ताच्या बाबतीत आपण चौकशी करतो, म्हणजे 12 तारखेला अर्ज दिलेला आहे, पोलीस अजून किती दिवस चौकशी करणार? म्हणजे आपण ज्या अधिकाऱ्यांनी कुठेही पोलीस स्टेशनला गेल्यावर एखादा जर दस्त दिला, माझी ही सही नाही, ह्या खोटं ॲफिडेविट आहे माझं जोडलेलं दस्ताला, तर गुन्हा दाखल करायला काय अडचण होती? आणि जे कंपनीची मस्ती किती आहे बा कंपनीच्या लोकांची, कुणा जीवावर करतात मस्ती? गुंडांच्याच ना. जर शेतकरी गायब होतो, तो स्पष्ट म्हणतो की जो शेतकरी जास्त विरोध करतो तो शेतकरी गायब होतो. एवढी हिंमत जर महाराष्ट्रात होत असेल तर पोलीस विभाग काय करतंय? त्यामुळं याकडे तुम्ही फक्त चौकशीपुरतं बघू नये असं अध्यक्ष महोदय मला म्हणायचंय. जे संबंधित अधिकारी आहेत त्या येरमाळा वाशी दोन्ही पोलीस स्टेशनचे प्रभारी आणि त्या विभागाची उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि याची घोषणा आपण करावी अशी माझी विनंती आहे.
शेतकरी हा कुठलाही असो, त्या शेतातला असो किंवा अथवा शेताच्या पलीकडचा असो, शेतकरी हा शेतकरी असतो. तर निश्चितपणे मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे उच्चस्तरीय चौकशी आपण सर्व ह्या प्रकरणांची करू आणि जे दोषी आढळेल त्याच्यावर निश्चितपणे कारवाई करू.
बाबासाहेब काळे.
माननीय अध्यक्ष महोदय, या प्रश्नासंदर्भात खेड तालुक्यामध्ये सुद्धा एक संलग्न प्रश्न आहे. आमच्याकडे खेड मावळ परिसरामध्ये विंडवर्ल्ड कंपनी म्हणून, पूर्वी तिचं नाव इनरकॉन होतं, त्यावेळेस त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जंगल तोडकोली, इको सेन्सिटिव्ह झोन असताना सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन केलं. त्या ठिकाणी कामकाज पवनचक्क्याचं चालू आहे. बरेच वर्ष झाले त्यांनी लोकांना सहकार्य केलं, काहींना आत्ता कैलास पाटील महोदय सदस्यांनी सांगितल्यानुसार त्यावेळेस सुद्धा अन्याय केले. परंतु आजची परिस्थिती अशी आहे की ती कंपनी पूर्वीचे यांनी सांगितल्यानुसार ज्या स्थानिकांना हाताशी धरलं, सत्ताधाऱ्यांना हाताशी धरलं, प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा हाताशी धरून आजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ही कंपनी दांडगाई करत आहे.
त्या ठिकाणचे जे वाहतूकदार आहेत स्थानिकांना त्या ठिकाणी काम देण्याऐवजी इतर त्यांच्या जवळचे जे क्रिमिनल टचमध्ये असणाऱ्या लोकांची कामं नाही नाही हेच सांगतो ना, तर त्या ठिकाणी कुडे, वांद्रा, आंबू, शिवे, वाघाव, खरपूड या ठिकाणच्या लोकांना जे सिक्युरिटीमध्ये आहेत त्यांनाही अन्याय होतोय, त्यांनाही वेळेत 8 ते 10 हजार पगारावर त्या ठिकाणी फसवलं जातंय.
बाबासाहेब प्रश्न विचारा फक्त.
मला मंत्री महोदयांना विनंती एवढंच करायचं आहे की या विंडवर्ल्ड कंपनीची सुद्धा चौकशी होऊन त्या ठिकाणी आजही या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोन असताना मोठ्या प्रमाणामध्ये ही कंपनी मशिनरी लावून लेवलिंग करणे, कामकाज करणे, रस्ते करणे अशी त्यांची कामं चालू आहे. मी त्या विभागाचा आमदार असताना सुद्धा 2-3 वेळा आढावा बैठकी घेण्याचा प्रयत्न केला, समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु ही लोकं ऐकत नाहीयेत. मग कैलास पाटील साहेबांनी सांगितल्यानुसार ही नक्की कुणाच्या जीवावर एवढं उन्मत्त ही लोकं झालेली आहेत. स्थानिकांना त्या ठिकाणी काम मिळावं, त्यांनी त्यांचं काम सरळपणे करावं अशी एवढी माझी मागणी आहे आणि त्यांच्या पाठीमागे असणाऱ्या शक्तीचा या ठिकाणी शहानिशा व्हावी एवढी मंत्री महोदयांकडून माझी अपेक्षा आहे.
सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केलेल्या प्रकरणाची विस्तृत माहिती घेतल्या जाईल आणि उचित कारवाई करण्यात येईल.
अमित देशमुख.
अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर बाबीकडं सन्माननीय विधानसभा सदस्य कैलाश पाटलांनी आपलं लक्ष वेधलं आहे. नुकतंच सन्माननीय विधानसभा सदस्य सुनील शेळके यांनी स्वतःच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मुद्दा मांडला आणि धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये सुद्धा आता सन्माननीय सदस्य कैलाश पाटलांनी या ठिकाणी मुद्दा मांडलेला आहे. महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था याची काय अवस्था झालेली आहे यातून अध्यक्ष महोदय आपल्याला लक्षात येतं. विधानसभा सदस्य सुरक्षित नाहीये, सामान्य शेतकरी सुरक्षित नाहीये, शेतकऱ्याच्या शेतामध्येच त्याच्याच उसानं त्याला मारहाण होते, शेतकऱ्याला पोलीस ठाण्यामध्ये डांबून त्याच्या शेतामध्ये गुंड पाठवून काही उद्योजक त्या ठिकाणी आपलं काम करू पाहताय. आणि किसन कथोरे यांनी सुद्धा या ठिकाणी या संदर्भामध्ये मुद्दा मांडलेला आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्यमंत्री योगेश कदमजी या ठिकाणी आहेत आणि मंत्री महोदय उत्तर देत आहेत. मंत्री महोदय, आपल्याला एक 2-3 प्रश्न आहेत माझे कैलाश पाटलांनी या संदर्भामध्ये. त्या कंपनीचं नाव सभागृहापुढं तुम्ही का नाही ठेवत? अजूनही त्या कंपनीचं नाव आपल्याकडे आलेलं नाही का? कोणतीही कंपनी आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये गुंतवणूक करते पवनचक्की या क्षेत्रामध्ये आणि त्याचं नाव आपल्याकडे अजून आलेलं नाही आहे का? सभागृहाच्या समोर हे नाव आपण सादर करत नाही आहात. हा कोणता पोलीस अधिकारी आहे की शेतकऱ्याला तो न्याय देत नाही, त्याचं नाव का सभागृहाच्या पटलावर आपण ठेवत नाही? हा कोणता शेतकरी आहे ज्याच्यावर अन्याय होतोय, त्याचं नाव आपण काय या सभागृहाच्या पटलावर ठेवत नाही? आणि कैलाश पाटील यांनी सांगितलं की किती काळ आपण ही चौकशी करणार आहात, आणि म्हणून मंत्री महोदय आपल्याला, अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना माझा हा सरळ आणि साधा प्रश्न आहे की त्या कंपनीचं नाव, त्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आणि त्या शेतकऱ्याचं नाव आपण या सभागृहापुढं प्रस्तुत करावं अशी माझी विनंती आहे.
सभापती महोदय, मी आधी सांगितल्याप्रमाणे धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण 22 पवन ऊर्जा कंपन्यांकडून 843 पवन स्तंभ उभारण्याचं कामकाज त्या ठिकाणी सुरू आहे. आपण
कंपनीचं नाव सभागृहाच्या समोर मंत्री महोदय आपण इथं ते मांडावं. म्हणजे तुम्हाला कंपनीचं नाव माहिती नाही आहे.
पटलावर त्या ठिकाणी पटलावर ठेवण्यात येईल, माहिती पटलावर ठेवण्यात येईल.
मला असं वाटतं अध्यक्ष महोदय, हे दुर्दैवी आहे. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची पिळवणूक होते, अडवणूक होते, त्याला मारहाण होते आणि ज्यांच्याकडनं हे सगळं होत आहे त्या कंपनीचं नाव सरकारला माहिती नाही आहे, अधिकाऱ्याचं नाव माहिती नाही आहे, शेतकऱ्याचं नाव माहिती नाही आहे.
सांग,
मला असं वाटतं की महाराष्ट्र जर या दिशेनं चालला असेल अध्यक्ष महोदय, तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी आणि सामान्य माणूस याला कसं जगावं हा प्रश्न पडला आहे, ही शोकांतिका आहे.
अमित भैया, तुम्ही आम्ही सोबतच होतो. 2014 पासून ह्या राज्यात कसं सरकार चालू आहे आणि 2014च्या आधी कसं चालू होतं हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. त्याच्यामुळे आता कायदा व सुव्यवस्था कशी आहे याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करू नये. दुसरा विषय, ज्या अधिकाऱ्याचं ते नाव सांगत आहे,
24 पासून 2029 कडे आपण वाटचाल करतोय अध्यक्ष महोदय, आणि आता 2029 पर्यंत आपल्याला 15 वर्ष पूर्ण होतील. त्यामुळे आता हे जुने राग कशासाठी तुम्ही गाण्याचा प्रयत्न करताय? आता साधा प्रश्न आहे, त्या कंपनीचं नाव काय ते सांगा, त्या अधिकाऱ्याचं नाव काय ते सांगा, त्या शेतकऱ्याचं नाव काय ते सांगा.
अध्यक्ष महोदय, अधिकाऱ्यांचं नाव तक्रार सन्मान्य सदस्य महोदयांचे, त्यांनी अधिकाऱ्यांचं नाव आता दिलेलं नाही या सभागृहामध्ये. त्यांनी नाव दिल्यानंतर, कारण अशा पद्धतीची तक्रार आमच्याकडे आलेली नाही, त्याची संपूर्ण चौकशी करण्यात येईल आणि त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात येईल.
ते बोलतात ना, एक मिनिट नंतर.
अध्यक्ष महाराज, ही लक्षवेधी दिलेली होती. लक्षवेधीवर चर्चा अध्यक्ष महाराज, लक्षवेधी दिल्यानंतर सन्माननीय सदस्यांनी ती विभागाला गेली, विभागाने सगळी माहिती आणली. त्याच्यामध्ये सन्माननीय सदस्य नाव नाही टाकलं, पण जी घटना झाली त्या घटनेचं वस्तुस्थिती त्यांनी मांडलेली आहे आणि त्याचं उत्तर तुमच्याकडे आलेलं आहे. कोण अधिकारी आहे काय आहे तर तुमच्या विभागाला माहिती असेल. त्याच्यामुळे आमदारांनी कोणत्या अधिकाऱ्याचं नाव लिहायचं काय कंपनीचं नाव लिहायचं, हा वाद कुठून झाला हे तुमच्याजवळ माहिती असेल ना. त्यामुळे सन्माननीय सदस्यांनी सांगावं माहिती आणि तुमचा विभाग झोपून राहावा.
राठोड उपविभागीय पोलीस अधिकारी या अधिकाऱ्याने पोलिसांना सोबत घेऊन, खाजगी सुरक्षा रक्षकाला सोबत घेऊन एका गणेश शेरकर नावाच्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊन त्याने लावलेल्या स्वतःच्या ऊसानं, त्याचा ऊसानं त्याला स्वतःला त्यालाच मारलं आणि त्याला डांबून ठेवलं पोलीस स्टेशनमध्ये, ते काम करून घेतलं. आणि आता सुद्धा आपण म्हणता आपण चौकशी करू, रोज आज सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघा, 100-200 पोलीस शेतकऱ्यांच्या शेतात आहेत. म्हणजे स्वतःच्या शेतात स्वतः शेतकरी चोर झालेत. त्यामुळं तुम्ही काम कोणासाठी करताय आणि या अधिकाऱ्यावर तुम्ही चौकशी करून म्हणलं, ह्याच्यावर आजही ते अधिकारी तिथे कार्यरत आहेत, एवढं मारहाण करून सुद्धा हे का कार्यरत आहेत ह्याचं उत्तर पोलीस मंत्री महोदयांनी देणं गरजेचं असं मला वाटतं.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांना मागणी केल्याप्रमाणे ज्या कंपन्यांची नावं पाहिजे निश्चितपणे 22 कंपन्यांची नावं आपण ह्या ठिकाणी पटलावर ठेवू. दुसरं, आपण आता देखील अधिकारी सांगत आहे, अशा पद्धतीची अधिकाऱ्याची कुठली तक्रार त्या ठिकाणी प्राप्त झालेली नव्हती, त्याच्यामुळे नाव माहिती नव्हतं. परंतु मी आपल्याला आधी सांगितल्याप्रमाणे पोलीस महानिरीक्षकांकडून ह्या संपूर्ण प्रकरणाची आपण सांगितल्याप्रमाणे दखल घेऊन जो त्याच्यामध्ये दोषी आढळेल त्याच्यावर कारवाई करण्यात येईल,
एवढीच विनंती आहे, ज्या अधिकाऱ्याची तुम्ही पोलीस महानिरीक्षक चौकशी करणार आहेत ही चौकशी पूर्ण होईपर्यंत त्या अधिकाऱ्यांना तिथं काम करायचं मज्जाव करण्यात यावं, त्यांची बदली करण्यात यावी. हे तर तुम्ही आश्वासन द्या ना. आजही काम करतात ते,
तर उचित निर्णय घेण्यात येईल.
आजही आता तुम्ही रिअल टाइम चेक केलं तर आताही काम तेच अधिकारी तिथं करतायत दाबनपटी करून. उचित कारवाई म्हणजे काय, तुमची त्यांची कमीत कमी ते इन्चार्ज दुसरीकडे बदली तरी करा. बरं, मला एवढं एक एक
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य कैलाश पाटील यांनी जी सूचना केलेली आहे आपल्या माध्यमातून मंत्री महोदय आपण इथं आहात, ज्या अधिकाऱ्याकडं हे काम दिलेलं आहे, विधानसभा सदस्य ज्या कामाबद्दल या ठिकाणी माहिती देत आहेत ते तरी काम किमान त्या अधिकाऱ्याकडनं तूर्त काढून पोलीस अधीक्षकांकडे द्यावं, एवढी तरी सूचना आपण सभागृहामध्ये द्याल अशी आमची विनंती आहे.
आणि ही चौकशी किती दिवसात पूर्ण होईल हे सभागृहाला सांगावं.
निश्चितपणे ज्या अधिकाऱ्याकडे हे काम असेल आणि त्या ठिकाणी जर का इतके वाद त्या ठिकाणी निर्माण होतात, तर त्याच्याकडून ते काम काढून दुसरी अधिकाऱ्याची त्या ठिकाणी नियुक्ती करण्यात येईल आणि चौकशी लवकरात लवकर करण्यात येईल. ठीक आहे.
प्रस्ताव 293, नानाभाऊ पटोले.